शेंड्यापर्यंत फुलकडे आहे.
एवढी अतिवृष्टी होऊन सकट ह्यो प्लॉट.
आणि अरे बापरे, सगळ्या मुळ्याच मुळे आहेत.
सगळ्या मुळ्याच आहे, मुळ्याच
शेतकरी मंडळी, मी आज ढबू प्लॉटच्या प्लॉटवरती आलोय, प्लॉट विजिटला.
शेतकरी राहिला पाहिजे.
जरा अंधारच पडलेला आहे, तरी पण थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत, बघू. तर आपले शेतकरी दादा आहेत, ते आपला प्लॉट दाखवत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की शेंड्यापर्यंत फुलकळे आहे. हे बघू शकता तुम्ही, एकदम शेंड्याला फुलकळे आहे आणि फुलकळी गळतच नाहीये.
आहे. आता अशी दाखव.
हा
हे आता इथं हे असं सेटिंग आहे.
हा
आता हे सगळं फुलं आहेत, फळात रूपांतर होते हे सगळं.
हा, शेंड्यापर्यंत फुलकळे आहे.
एवढी अतिवृष्टी होऊन सकट ह्यो प्लॉट.
आणि आणि हे दाखवा, घस लागलेलं सगळं मिरचीचं, म्हणजे सगळीकडे घसच आहेत.
महत्वाचं काय अतिवृष्टी
हे बघा, हे कसंच आहे हे सगळं. हे आता हे तुटलंय बघा,
सर, अतिवृष्टी होऊन सकट ह्यो प्लॉट बघा.
हा, म्हणजे आता सगळं सेटिंग आहे.
हे सगळं सेटिंग आहे. बघा हे बघा, हे सेटिंग, हे सेटिंग आहे, हे सेटिंग आहे, हे खाली सेटिंग आहे.
हा हा,
आता इथला माल तुटलाय.
आता तो तुटलाय की लगेच वर सेटिंग झालाय, म्हणजे प्लॉट अप्रतिम आलेला आहे.
हो, हे सेटिंग झालेलं, हे तुटायच्या आधीच सेटिंग आहे. हे बघा, हे आता हे
अच्छा, तुम्ही boss किती वापरलेला?
boss आत्ता 2 लिटर 3 लिटर
वापरले, म्हणजे तुम्हाला त्याचा अनुभव आहे.
हा
अनुभव आहे
हो,
अनुभव आहे, पहिल्यापासून वापरतात ते.
पहिल्यापासून वापरतात.
तर
सेटिंग.
हे काय जबरदस्त असं सेटिंग झालेलं आहे.
हे बघा, हे जबरदस्त
हे काय शेंड्यापर्यंत सेटिंग झालेलं आहे आणि मातीमध्ये पण भरपूर बदल झालाय ना.
हे सगळं सेटिंग आहे, भरपूर झालं. हे बघा मुळ्या, मुळ्या बघा, मुळ्या बघा,
मग जे टाक मुळे बघू,
मुळ्या बघा.
हे सगळ्या मुळ्याच आहे, मुळ्याच आहे.
अरे बापरे, सगळ्या मुळ्याच मुळे आहेत.
हे बघा,
एकदम पांढऱ्या खडमुळे आहेत.
पांढरा कलर. हो,
ओके, म्हणजे तुम्हाला केरन ऑर्गॅनिकचा अनुभव आलेला आहे, रिझल्ट पण भरपूर आहे.
अनुभव आहे, रिझल्ट पण भरपूर आहे.
हे किती वर्ष झालं तुम्हाला माहित आहे केरन ऑर्गॅनिक?
मी आता 6-7 वर्ष झालं वापरतो,
7 वर्ष झालं वापरताय, म्हणजे तुमचा विश्वास आहे.
विश्वास आहे.
ओके, बघा शेतकरी मंडळी, शेतकरी जवळपास 7 वर्ष झालं केरन ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी वापरत आहेत आणि त्यांनी आता आपणाला प्लॉट दाखवलेला आहे की कसं जबरदस्त सेटिंग झालेलं आहे आणि मुळ्यांची संख्या किती आहे. तुमचा देखील माळव्याचा काय प्लॉट असेल तर एक बार केरन ऑर्गॅनिकचं टेक्नॉलॉजी वापरून अवश्य पहा, आपल्या उत्पादनात वाढ करा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे
कारण इथं हे बघू शकतो, जे तुम्ही खर्च करणार आहे त्याचा पुरेपूर फायदा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे.
सगळं माल आहे.
ठीक आहे सर, एकदम छान प्लॉट आलेला आहे. ओके, धन्यवाद.